हा सोडायला लागला काही आपला ते मावरा तुमचा.
पाचशेचा तो शंभरचा तो शंभरचा.
अच्छा, हे बघा निवठं कसं पळतात नुसतं. बाबा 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 बाबा. यो कांचा मासा आहे ताई? वर्षा. असं असं असं. हे बघा कोपरच्या नाक्यावरती मच्छी मार्केटमध्ये गर्दी बघा कस्टमरची आणि ट्रॅफिक झाले जाम. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी छान अशी आपल्या ब्लॉगला सकाळी सकाळी मी सुरुवात केलेली आहे. तर चला आता सगळ्यात आधी चाय ठेवते, चाय पिऊन घेते, त्याच्यानंतर मग पुढच्या कामांना मी सुरुवात करते. आणि आज आपण जाणार आहोत कोपरच्या नाक्यावर मच्छी मार्केटमध्ये. खूप दिवस झाले तुम्ही सुद्धा आमच्या कोपरच्या नाक्यावरचं मच्छी मार्केट पाहिलं नाही आहे, तर आज आपण मस्त जाऊयात आणि छान अशी मच्छीसुद्धा घेऊन येऊयात. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आणि चला आता पटपट सगळी घरातली कामं आवरते, त्याच्यानंतर मग आपण जाऊयात. आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला पक्ष्यांचा आवाज येत असेल. चला चाय पिऊन घेते, त्याच्यानंतर मग पुढच्या कामांना मी सुरुवात करते. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नुसतं सबस्क्राईब करू नका, तर घंटीचं सुद्धा बटन दाबा, जेणेकरून तुमच्या ताईचे तुम्हाला छान छान असे रोज रोज ब्लॉग पाहायला भेटतील. ओके, चलो आता. हे बघा कोपरच्या नाक्यावरती मच्छी मार्केटमध्ये गर्दी बघा कस्टमरची आणि ट्रॅफिक झाले जाम. ताई कोळींचा वाटा कसा लावलाय? त्याच्यात लावा ना थोडासा, लावा थोडासा टाका बरं ना. हे बघा सोडलेली कोळी पण आहे मस्त कोळी. हा सोडायला लागला काही आपला ते मावरा तुमचा.
पाचशेचा तो शंभरचा तो शंभरचा.
अच्छा, हे बघा निवठं कसं पळतात नुसतं. बाबा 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 बाबा. काही चिंबोऱ्या पळाल्या तुमच्या. काय ना आज काही जास्त मच्छी नाही आहे बाजारात. कशा आहेत बाबा?
याच्यात काय आहे? बाबा बाबा बाबा, हे बघा नुसतं शेप मास, शेप मास. बर्फान ठेवल्या काही, बर्फान ठेवल्या काही. हे का- कंचा मासा आहे हो?
ए मामी,
यो कंचा मासा आहे ताई?
अरे ते ओरडते.
वर्षा असं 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 नाराज का ग? रागवल्या का ग? रागान का ग बरं माझ्याशी? नाही ना? जवला नेलेला बनवला एकदा, हे अजून आहे एक भाजी आहे अजून. मच्छी घ्यायला आले. हा बरं अण्णा, चला. इकडे बघा आमच्या आई, आमच्या आईला फोन आले. बाबा बाबा, डो- डोकऱ्याला फोन यायला तर कसा व्हायचा? काय चाललंय? हा ग, जा जा. चला आता मच्छी घेऊन तर आले मी. अं, तर मस्त कोळंबी आणि पापलेट घेतल्यात. तर आता तेच अं, झाडावरून शेवग्याच्या शेंगा पाडून घेते कोळंबीमध्ये टाकायला आणि पापलेट मस्त फ्राय करणार आहे. हे बघ इथेच आहेत बघा, तीन शेंगा आहेत मस्त. <laughs> हाताने भेटल्या पाहिजे ते. ए ये रे मोनू, जरा मोनू. हे बघा, दिसलं का तुम्हाला? हे देखो इधर ही. हे बघा मंडळी, आपल्या जांभळीचं झाड आणि मस्त जांभळं आता पिकायची सुरुवात झालेली आहे. दिसले का तुम्हाला? हे बघा, हवा किती भारी सुटले. हे बघा जांभूळ कुठे पडले. वा वा, मस्त मस्त. असे पडलेले जांभळच खायला भारी गोड लागतात एकदम. या वर्षाचा पहिला जांभूळ मस्त काळा काळा झाले का? तवरी मोठी आकरी करायला बनले दादी आहे शेंगा. तुला सगळं कंपाऊंड जर ना ऐकत नाही पोरगा, ऐकत नाही आमचा. मनीषला चढवले आता कंपाऊंड वरती शेंगा पाडायला. हा ये या बाजूले. सुनता नहीं लडका हमारा जल्दी से बात. दिसला का? एकाच फांद्यावरती आहेत बघ त्यांनी शेंगा. हाताने शेंगा पाडायला घेतल्या. दुसरं दोन असतील बघ अजून. दे इकडं, दे ते पण. आता आखरी देऊ का तुझ्या जवळ? तो फांदा उरते का पुरे? ये अजून जरासं तू. या बघा मंडळी, मस्त झाडावरच्या शेंगा, ताज्या ताज्या शेंगा. हे बघा कशा शेंगा जाड्या जुड्या झाल्यात नुसत्या जाड्या जुड्या. पाडायला नाही भेटत ना, त्या उंच आहेत त्याच्यामुळे.
मोडेल ना जोरान खेच, तू नको पडू म्हणजे झालं काम बनवल्या काय <laughs> शेंगांच्या बाई. हा खेच जोरात होता, तू खेचशील तर अजून जरा वरती घे ना काठी, थोडीशी वरती घे, वरचा पातळ या ना शेंडा. मनुष्य काही शेंगा काढायला जमत नाही. आता यो शेंगा पाराचा सोडून शा जांभळा पाडायला लागला. ह काय आता हा पिकले आणि जाय ते.
जांभळा कच्ची म्हणून
हे बघा
ते कच्ची बघून.
कच्ची नको पाडू, पिकलेली शेगर हालो फक्त जराशी. चला मंडळी, मनीष काय शेंगा पाडत नाही. मी आता घेते मस्त कोळंब्या साफ करून. या तोडाच्या ना शेपट्या मच्छीवालीने बघ कसं साफ करून दिले. जा या जरा आता करता ग, शेंगा साफ करते मी. परली बघ जमला, थांब माझ्या बाहेर डोकशील की बघते का नाही. वा वा
तीन भेटली आम्हाला.
दाखव, वा चलो. या याच्यातून फक्त घाण काढा कधी, त्याच्यात घाण तशीच.
A few moments later.
हे बघा आता इथे कोळंबीचा रस्सा बनवायला घेतलाय मस्त. आणि कोळंबीमध्ये ना मंडळी आंबा घातलाय मी आज, आंबा बटाटा आणि वांगा टाकलाय. तर कोळंबीमध्ये टाकण्यासाठी मस्त शेवग्याच्या शेंगा मी मोनिशला पाडायला सांगितल्या, पण हे बोलले की शेंगा नको टाकू, वांगा आणि बटाटा टाक, म्हणून मी वांगा आणि बटाटाच घातलाय आता कोळंबीमध्ये. आणि छान आता इथे मस्त रस्सा होईल. का फिरून मोकाट्या मोकाट्या हिंडून लाग गाव गाव
फिरून शा बापरे
काय काय गेलता
दीदी जडायलो
अजून?
आज गांधी गेलो.
आवरा टाइम बसला तर मोनिका संचित तू.
मग
हा मला तर नाही वाटत आवरा टाइम बसला असेल तू.
जेवण पाठवलंय चालून द्यायला जायचं चायनीज कॉर्नर आहे बाबा.
का बोलते न तू <laughs> त्यांना पट्टा देऊन शकला की चार आंबा दिले ना. दीदीने काय जेवायला घातलं मग?
चायनीज.
बाबा बाबा
हा
ती राहते का घरात
कोण
पोर तिची कधी जाणार परणी का?
शाळेत येते.
हा ग, तिला काही न्यायचं होतं चॉकलेट बिकलेट तरी. मोनिश घेऊन आले आंब्याचा रस.
चिन्मय याला जा घेऊन येतो जरा, जा गाडी व चालत येईल तू जेवायला आता जा. हो जा, मी जात नाही उन्हाच्या, मी निघत आले जाऊन जा तू जा. चला आता मोनिश मस्त आमरस घेऊन आलाय. नकुली दुधू पिले बाबू, मग मला चिकन दे, एक चिकन दे, चिकन दे, बैल बैल चिकन दे, बैल चिकन नाही देत मम्मीला. आणि इकडे बघा आमच्या चिन्मयचं जेवण. चिन्मय आमचा पार्सल घेऊन आलाय, रीनाने बनवून दिलं त्याला मस्त. कोणती डाळ चिन्मय? पालक डाळ. मला दे, मला दे सांगतो तर नाही, मला नाही देत.
तुला काय
रीना आंटीला सांग पुढच्या वेळेस दोन डबे दे बरं बनवून, मम्मीला पण एक.
Two thousand years later.
हे बघा लक्की आमचा वॉक करायला आले रात्री. काय दिला का त्याला जेवायला? लक्की बाबा तू जेवला? होय पिलू, मी चाललो, चल बाय बाय, चल चाललो मी, बाय बाय. सोड, काय नाही जाणार तो, काय पळेल पण त्याच्यासाठी नवीन जागा आहे. बाबू कुठे आले तू? मी चाललो, बाय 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 बाय, मी चाललो, बाय बाय, चल मी चाललो, बाय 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 बाय, चाललो. <laughs> तुला का मी नाही आणले का पागल? चल दादाने आणले ना तुला, चला चला घरी. स्वाद जेते संडास करला का? चल <laughs> तिकडे घे त्याला. लक्की त्याला पण आणत होता ना सोनूला बरोबर.
तो नाही, तो कुत्रा दुसरा राहून म्हणून.
हा चला घरी चला. काय झालं लक्कू? लकुली काय झालं रे बच्चा? काय झालं पिल्लू? <laughs> आज काहीतरी झोमलं वाटते. नाही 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 नाही. <laughs> येरा रे येरा, साप येरा पुऱ्या आहे. वेडा आहे बापू तू लक्की, तू वेडा बाबू आहे पिल्लू. तर मंडळी दुपारच्या नंतर डायरेक्ट मी आता रात्री आपल्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे, कारण की दुपारी मी थोडंसं बाहेर गेलेली, बाहेर म्हणजे काल्हेरला गेलेली. तर जाताना ते मी घाईघाईमध्ये गेली ना, त्याच्यामुळे मग मोबाईल पण घ घरीच विसरून गेली आणि मग ते मला ब्लॉगसुद्धा शू शूट करायला काही जमलं नाही. तर चला आता असं आता सगळं घरातलं काम आवरलेलं आहे, तिकडनं आली, सगळं जेवण वगैरे बनवलं, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलं नाही घरी आल्याच्यानंतर काय काय केलं ते, कारण की गरमी इतकी प्रचंड वाढलेली आहे ना मंडळी, इतकं गरम होतं ना, त्याच्यामुळे काय करायची सुद्धा इच्छा होत नाही. तर चला भांडे वगैरे सगळं आवरलंय मी आणि सकाळी उद्या लवकर उठायचं आहे, कारण की उद्या सगळं घरातलं सगळं आवरून मग मला निघावं लागेल सावधला जाण्यासाठी, त्याच्यामुळे मग आता लवकर मला झोपावं लागेल. तर मग आता मी करते इथे ब्लॉगचा एंड, कारण की मला हा व्हिडिओ एडिटसुद्धा करायचा आहे, कारण की उद्या मग सकाळी मला काही व्हिडिओ एडिट करायला भेटणार नाही, वेळच नाही मिळणार. त्याच्यामुळे हा ब्लॉग हा व्हिडिओ मला लगेच एडिट करून अपलोड वगैरे करून ठेवावं लागेल त्याच्यामुळे. सो चलो, तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसं वाटलं ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. मंडळी, बाय बाय.